तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पाचवडमध्ये मित्रांनो छत्रपती संभाजीनगर मधून एक बैल आणला मित्रांनो आणि म्हणजे विक्रमी खरेदी आहे मित्रांनो. आणि बैल कोणी आणलाय? अण्णा शेठ गाडगे, पाचवड. तर अण्णा शेठ काय नाही इथं मित्रांनो. अण्णा शेठ आल्यानंतर आपण बाईट घेऊच. परंतु शेठ, तुमचं नाव सांगा.
पोपटमधने, कोरेगाव.
बर, कुठनं घेतलाय बैल ह्यो?
हा बैल छत्रपती संभाजीनगरचा बैल आहे हा. इंगळ्यांचा बैल, केळगावकरांचा बैल आहे. मोबिन दुरकरेच्या नियोजनात पळतो. आणि हा बैल आम्हाला घेऊन दिलाय गोपाल फौजी, बहादरपूर चाळीसगाव, नितीन पाटील चाळीसगाव आणि ते बापू पाटील आहेत, त्यांच्या नियोजनात हा बैल होता. त्यांनी आम्हाला हा बैल घेऊन दिलेला आहे.
बरं, आता अण्णा शेठ गाडगे यांची बैल म्हणजे तिथे कोरेगावला सांभाळ असतील का?
हो, पहिल्यापासून जेव्हा बाजारात जेव्हा घेतला, आमच्याकडे आला, चाळीसगाव गोपाल फौजींचा बाजारा होता, तेव्हा बैल हा माझ्याकडेच होता. सलग 6-7 गुलाल केल्यानंतर आम्ही पेडगाव हिंद केसरी झाल्यानंतर आम्ही अण्णा शेटला हा बैल विकला.
कुठला?
हा बदरा.
भद्रा म्हणजे तुमच्याकडे सांभाळाय होता?
मग हा, सांभाळाय होता. त्याच्यानंतर आम्ही बैल हा त्यांना विकला. त्याच्यानंतर बैल घेत घेत एक रायफल पण आम्ही 5.5 लाखाला घेतली. ती पण दोन्ही खांदी पळते. त्याचे पण बरेच हा,
म्हणजे त्यानंतर अण्णा शेठनं तुमच्यापासूनच घेतला आणि तुमच्या
हा, माझ्या पशीच राहिला. तेव्हापासून बैल माझ्याकडे, त्यांची बैल माझ्याकडेच असतात.
तुमची निजची ओळख त्यावेळेस झाली बरं, आता काय हा बैल शेटने कुठं बघितलेला, कसं काय?
हा, त्यावेळेसच झाली. हा बैल तिकडं नंबरातच पळत होता आणि आमच्या ती चाळीसगाव तरी राजा आहे का नाही, त्याच्यात आहे ना सलग 3-4 मैदान सलग एक नंबर केलं त्यानं. आणि त्याच्या आधी पण त्यांची जलवा जलवा ती बैल त्यांच्या भागातली पण बैल चांगला नंबरातच पळत होता. थोडा जरा अंधारात होता, पण बऱ्याच बैला चांगल्या पळून नंबरात आला आणि जवळजवळ 7-8 गुलाल एक नंबरचे त्याचे झालेलेच आहेत, म्हणजे एक नंबराचेच आहेत. पण चुकून काल जरा सुट्टीच्या मिस्टेकमुळे जरा काल 2 नंबर झाला आमचा.
म्हणजे काल जी तुम्ही जिंकून आणलेली गाडी आहे मित्रांनो, आपण गाडी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. काल गाडी जिंकली.
काल गाडी काल गाडी आपण प्लेटिना जिंकली होती, पण आपल्याला ती प्रोसिजर न झाल्यामुळे का नाही ती आम्ही एक इलेक्ट्रिक बाईक आणली, ती डायरेक्ट होती ना, तर त्यांना आपण
कुठली जिंकली गाडी? म्हणजे त्याला कुठं नाव वगैरे काय करायची गरज लागली?
नाही नाही, गरज नव्हती नाव करा. आणि ती प्लॅटिना जवळ लय जरा विषय होता, म्हणून त्यांना म्हणलं आम्हाला आपलं ती गाडी द्या.
काय म्हणताय, काय झालं?
2 दिवस थांबायला लागत होतो गाडीसाठी पण.
हा, मग ती गाडी आपलं
हा, ती गाडी म्हणलं आम्ही ही गाडी घेऊन जातो.
कसा पडला बैल काल? तुम्ही होता काल बरं?
नाही, मामा गेलते.
बर मामा, काय सांगचाल बैलाचं किंवा पळाविषयी किंवा आता कसा पळेल बैल इथं? आणि
बैल तर तिकडं नंबरातच पळत होता आणि सध्या जरा बैलांना तिकडं फॉर्म आहे तिकडल्या बैलांना आणि जरा वाईट वातावरण सूट जर झालं ना तर बऱ्यापैकी बैल नंबरात पळेल आणि शक्यतो करून बैल जरा मोठ्या पायऱ्यातच पळेल. नंबरातला बैल आहे.
शक्यतो करून आपण नंबरातच पळवणार.
बर, तर मित्रांनो बघा, त्यांचं म्हणणं आहे की टॉप 10 मध्ये बैल पळणार आहे आणि 10 मध्येच पळेल, कारण तेवढा पळतोय पण तेवढी गती पण लावतोय.
हा पळतोय, हा गती पण तेवढं लावतोय आणि दोन्ही साईड पब्लिकचा आहे, फुल स्पीड आहे.
आता 2-3 पैरे फिक्स झालेत आता.
हा 2-3 पैरे फिक्स झाले आहेत, पण पळणाऱ्या बैलाला आता मार्केट आहे.
बर, कितीला घेतला होय बैल अण्णा शेटनी?
ज्याचा बैल, हा बैल आहे ना अण्णा शेटनी 21,11,000 रुपयाला रोख रक्कम देऊन घेतलेला आहे आणि पेमेंट अधिकारच भागवलेला आहे.
बर.
आणि हा बैल पेमेंट भागवून आमच्या ते नितीन पाटील चाळीसगाव आहेत ना, त्यांच्याकडे बैल 3-4 दिवस आम्ही काय खाचकोड आहे का, प्रॉब्लेम आहे का बघायसाठी आम्ही बैल त्यांच्याकडे उतरवला बैल अधिकार पेमेंट भागून. आणि आम्ही आमचा तो राजा आहे ना चाळीसगाव एक्सप्रेस नितीन पाटलांचा, त्याच्या बैलाबर आम्हाला आम्ही पळवून आपलं म्हणलं घेऊया.
हम्म हम्म बरं, आता शेट विषय काय सांगचाल, म्हणजे एवढी मोठी खरेदी करते शेट आणि एवढी मोठी वस्तू तुमच्या दावणीला, म्हणजे काहीतरी कुठं तरी विश्वास म्हणायला लागला तुमच्या.
नाही, पहिल्यापासून विश्वासच आहे, विश्वास तर ही क्षेत्र आहे. आणि कसं आहे, बैल पळली तर सगळं नाव बी होतं आणि थोडंफार जरा चढ उतार होतो त्याचा, बैलांचा कमी होत्यात जास्त होत्यात, कोण म्हणजे काय गोष्टीत म्हणजे कोण असते नावं ठेवणारे असतात, कोणाला विरोध असतोय, पण त्यातनं पण आहे ना जरा सरळ त्यात जरा वाईट कमी उतार चढ उतार असतोय.
हम्म हम्म बर,
आणि ह्याच्यात म्हणजे कसं ज्याचा बैल पळतो त्यालाच किंमत असते.
बर, बैलगाडी क्षेत्रात जर आता शेटचं नाव म्हणजे सोना चांदी क्षेत्रात किंवा गलाई व्यवसायात शेटला सगळी ओळखते ती, परंतु कुठेतरी ह्या नावात ह्या जर म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जर शेट म्हणून घ्यायचं असेल तर त्याचा बैल पळायला लागतो.
ज्याला ह्या क्षेत्रात यायचे आहे त्याचा बैल पळायला लागतो, माणसांचं नियोजन लागतं. ह्या क्षेत्रात बैल पळून नुसता चालत नाही आणि नुसते पैसे पण असून चालत नाही.
हम्म हम्म
ह्याच्यात सगळं मिळून आलं तर त्याला सगळी सामग्री नियोजन लागतंय, म्हणजे सगळ्या गोष्टीत जर जुळून आलं तरच ही क्षेत्र आहे, नाहीतर नाही चालत. नुसतं पैसे असून बैल पळना, बैल आहे तर पैसे नाहीत, नाही चालत तसं. आणि सगळं म्हणजे सगळा पैसा पण पाहिजे, सगळ्या गोष्टी पैसा आहे, बैल पळतोय तर सामग्री नाही, नियोजन नाही.
म्हणजे सगळं पैसा पण पाहिजे, पैसा पण पाहिजे. बरं, आता शेटनं कुठं पहिल्यांदा म्हणजे गोपाल फौजींनी दाखवला बैल, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवला असेल शेटला.
हा
शेट बरेच दिवस हुडकत होतो खरेदी.
हा व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्या बैलातच बैल पळत होता आणि आमचा बादरा घेतला नाना शेटनी. हा बैल आम्ही जरा हवा पलटी करायसाठी बैल आम्ही चाळीसगावला पाठवला होता.
डबल
तर हा डबल, तर आम्ही आमच्या बैलात तो बैल पळाला, फक्त तास बदली करून एक नंबर त्यांनी केलं. त्यामुळे तो बैल जरा अण्णा शेटला डोक्यात आलता की बाबा. आणि त्याच्यानंतर आधीकडचे एक एक नंबर भरपूर आहेत आणि चांगल्या बैलातले बैल पळतोय.
क्या बात. आता दाताला कसा येऊ दुसरा.
आता हा दुसरा आहे.
बघा मित्रांनो, बैलगाडी शर्यती क्षेत्रात आता तिकडची बैल यायला लागली. हिथल्या खरेदी आपलं वासरू आदत जरी असलं जरा थोडं पाहायला तर 20 आणि 25 लाख रुपये सांगते ती. त्यामुळे खरेदी थांबल्या, तिकडच्या खरेदी चांगली यायला लागली, तिकडच्या खरेदी विक्री व्हायला लागली तिकडची.
खरेदीचं कसं आहे माहितीये का, जिथं जाईल तिथं पैशाला किंमत आहे, खरेदी आहेच. पण आता त्यांचं नियोजन तिथं कसं असते, त्यांच्या सांभाळण्यात त्यांची ती पळवण्याची टॅक्ट आहे. आता आज बरेच माणसं म्हणजे तिकडली बैल पळतात, काय काय इंजेक्शनवर असतात, काय काय ह्याच्यावर असतात, पण बैलाचं नॅचरली जी पळ असतात, कायचं काय विषय असू द्या, पण बैल तिकडली पळणारी इकडं सध्या तर गावत नाहीत. म्हणजे जो तो येतोय ना, आणि काय काय बाबा तिकडली बैल घेताना इकडं कमी पळतात बैल, कमी येतात. पण बरेच अशी बैल थोडीफार कमी पण आल्यात आणि थोडीफार म्हणजे वाढले ते पण.
आले वाढली पण.
जी नॅचरली बैल आहे ती नॅचरली पळते तीच.
पण आपल्यात आणि त्यांच्यात काय फरक? मला एक म्हणा प्रश्न विचारायचा तुम्हाला की आपल्या इकडच्या खरेदी थांबले त्या खरेदी विक्री विक्री पण आपल्यातली आपल्यात विक्री होती आपल्यात, म्हणजे बाहेर आपण आणतोय पण आपल्यातली आपल्यात विक्री थांबली. कारण कसा पांढऱ्या किंवा खिलार बैलाला लोक म्हणजे गट काढला, सेमी काढला, एक गुलाल झाला तरी 20, 10 लाख, 15 लाख रुपये किंमत आपले लोकं सांगतात.
आपल्यात आता कसं झालंय माहितीये का, आपल्यात वाईज थोडं जर गट काढला, एखादा फायनलला राहिला तर आपल्यात 5 लाख, 10 लाख, 20 लाख करतात. पण माझा द्यायचाच नाही, माझा हेच करत नाही. आता ज्याला विकायचा आहे तो लगेच विकतो, गरीब आहे तो बाबा काय नाही थोडंफार पैसे करून तो विकतो. पण ज्याला विकायचा नाही तो जास्त किंमत सांगून बाबा माझा विकायचाच नाही, माझा असं करायचं आहे, तसं ती करत नाही. ती कसं व्यवसाय पण आहे त्यांचा आणि ती बैलगाडी क्षेत्रात ती पळवतात आणि ती पैसे पण करतात. म्हणजे काय माणसांना द्यायचा नसतो.
म्हणजे त्यांच्या डोक्यात असते घडवायची विकायची.
हा, घडवायचं नाव पण होते त्यांचं आणि त्यांचा बैल कंटिन्यू इकडं महाराष्ट्रात कुठं पण पळू द्या, दिसला पाहिजे आणि नाव असते.
21,11,000. अनेक लोक अशी पण म्हणतील जास्तला घेतला असेल किंवा अनेक लोक अशी पण म्हणतील कमी घेतला असेल.
नाही नाही.
काय सांगता?
आणि मुळात म्हणजे कमी जास्त सांगायचं आता हे कसं आहे, हा नादासाठी आहे आणि त्यांनी जेवढे जेवढे घेतले ना तर तेवढेच किमती त्यांनी टाकलेले आहेत. आणि हा बैल त्यांना काय विकायचा का, हा बैल त्यांनी नादासाठी घेतलाय. त्यांचं महाराष्ट्रात नाव व्हावं, कुठंतरी चर्चा व्हावी म्हणून हा बैल त्यांनी घेतलेला आहे.
आता मी शेटच्या गाववाल्यांकडे येतो. काय सांगचाल शेट विषयी?
काय नाही, शेटचं काय नाही.
शेटचा कसा स्वभाव काय?
स्वभाव एक नंबर आहे. स्वभावाचा काय विषय नाही.
पण आता ही मोठ्या खरेदी करते ती, म्हणजे कुठे तर गावचं पण तुमचं नाव होते मोठ्या खरेदी.
हो, बरोबर की. मोठमोठ्या खरेदी त्यांना 2-3 केल्या बरोबर आहे. पण जी काय किंमत असेल तीच सांगितली. वाढवून नाही, फुगवून नाही, असलं काय कमी नाही जास्त नाही असं काय सांगितलेलं नाही. जी काय सांगितलं ती क्लिअर कट सांगितलं त्यानं. 21,11,000 रुपये करेक्टच सांगितली. दुसऱ्याला सांगितलं असतं बाबा 40 लाखाला आणला, 45 लाखाला आणला, असं काय सांगणं म्हणजे त्याची एवढंही नाही, बपकीगिरी नसती त्याची. जी काय असेल ते सरळ सरळ मार्गी असं असतंय.
सरळ काय असेल? आता बघा मित्रांनो, काय सांगचाल बैलाविषयी किंवा आता जी पायऱ्यात म्हणजे तो आता तुम्ही पैर बैल आता एक नंबरातला आहे, तुमची काय अपेक्षा असणार आहे पायऱ्यासाठी परत?
नाही, अपेक्षा काय नाही की पुढच्या चांगल्या पायऱ्यात पळावा आणि तो पळणार पण आणि नाव अण्णा शेठचं महाराष्ट्रात हा बैल करेल अशी माझी पहिल्यापासून म्हणजे अपेक्षा पहिल्याच प्रत्येक बैलात नाही आणि ह्या पण बैलात आहे.
100% बैल करेल.
आणि हा 100% 100% नाव करेल. आणि
बरं. त्या त्या साईडला तुम्ही जाता म्हणजे तुमची बऱ्यापैकी 3-4 वर्षापासून ओळख आहे. तुम्ही पेडगाव हिंद केसरी बाजार आणि ते झालं त्यावेळेस पण तुमची बाईट घेतली.
हा.
आपल्या सांभाळण्यात आणि त्यांच्या सांभाळण्यात काय फरक येतो? ते काय त्याचा आहारात काय आहे?
आहार म्हणजे त्यांचा आहार आहे नाही पोषक आहार आणि बैल मेंटेन ठेवतात, जास्त खराब ठेवत नाही, जास्त ताकद आणत नाही आणि रेग्युलर बैल कंटिन्यू ठेवते ती. म्हणजे त्यांची पद्धत जरा वेगळी आहे, म्हणजे दूध वगैरे त्यांना 4-4 5-5. आता हा बैलाला कंटिन्यू सकाळ संध्याकाळ 4 लिटर दूध आहे.
चार चार.
हा, 4-4, संध्याकाळ 4, संध्याकाळ सकाळ 4. त्यामुळे बैल आणि टप्प्याटप्प्यानं बैल काढतात, फ्रेश बैल असला की काढतात आणि खुराक बिराक असं मापात वगैरे देतात.
आता बैल ही दूध मनानं पितं का पाच?
मनानं गामेल्यानं असं गामेला ठेवलं की 4 लिटर ठेवलं की मनानं पितो, काय बाटलीनं पाजायची गरज नाही. बाजारा पण पितो ना हा पण पितो.
बर मित्रांनो, बघा, अण्णा शेठ घाडगे यांची नवीन खरेदी.
चर्चेत होता. पण आपण बैल गरीब माणसाकडे होता आणि अंधारात होता, त्याच्यावर त्याला पैरे वगैरे जरा होत नव्हते. म्हणजे जरा कसं असते, मोठ्याच मोठं असते. जरा मोठी माणसं जरा पैरे चांगले करतात. आज जरा ह्याचा मालक जरा गरीब आहे. तर त्याला पैरे होत नव्हते, पण ते असं जरा एकामेकाच्या ह्याच्यानं पण नंबरात बैल आला, चर्चेत आला, बैल पळायला लागला आणि बैल पळाल्यावरच माणसं विचारतात. तोवर बैल ज्याचा बैल जवळ पळत नाही ना त्याला कोण विचारत नाही. ज्याचा जास्त नंतर नंबरात पळायला लागला की त्याला जवळ ही करते.
पण आता हे बैल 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 ह्या हा बैल घ्यायसाठी अनेक लोकांचं डोळं होतं.
कसं आहे भरपूर गेले.
पण तुम्हाला बैल भेटला, हा कोणामुळे भेटला काय?
हा बैल तसा आम्हाला आहे का नाही, गोपाल फौजी बहादरपूरचे चाळीसगावचे आहेत, नितीन पाटील, त्यांच्या त्या राजात बैल कंटिन्यू एक एक नंबर केलं बैलानं. त्यांच्या छत्रपती संभाजीनगरला पण आहे का नाही, त्यांनी बऱ्याच बैलात त्यानं एक एक नंबर केलेला आहे. सलग एक नंबरच झालेले आहेत बैलाला, एक दोन तर आणि तीन तर नाहीच. पण ती कसं आहे, चुकून जरा मिस्टेक मुळे 2 नंबर झाला. पण ती कसं झालं की बैलाचा विषय परत जरा रक्कम वाढत गेली आणि आपल्याला बैल घ्यायचा होता अण्णा शेटला. म्हणले आता आपल्या बैलात बैल पळतोय तर मग हा घ्यायला काय हरकत आहे. मग आम्हाला गोपाल भाऊजी, नितीन भाऊ यांनी सगळ्यांनी सुचवला की बैल ह्यो आपला अण्णा शेटला चालतोय. पण कसं जसं जसं नंबर वाढत गेलं तसं बैलाची रक्कम वाढत गेली.
म्हणजे सुरुवातीलाच घ्यायला पाहिजे होतं तुम्ही, पण थांबल्यामुळं जास्त पैसे द्यायला लागले.
हा, सुरुवातीला हा घ्यायचा आम्ही थांबल्यामुळे जरा जास्त रक्कम वाढली गेली. आणि कसं असते, मालकाच्या मनात असते कुठल्या गोष्टी, पण जरा वाढत वाढत गेल्यामुळे कसं प्रत्येकालाच असते की आपल्या बैलाला जरा जास्त पैसे यावेत. त्याच्यामुळे हा वाढत आणि काय अगदी कारण पण असा लय पण नाही, आपलं त्यांनी व्यवहार मापाटापात आपला करून दिला परिस्थिती.
म्हणजे आता पळाच्या मानाने 21 लाख रुपये लय नाहीत ह्याला.
हा, मग आता तसं म्हणलं तर पैशाला व्हॅल्युएशनच नाही बघा.
नावाला महत्व आहे इथं.
नावाला माहित आहे कोण.
बघू शकता मित्रांनो, त्या साईडला ती गाडी आहे. दारू ही गाडी आणली बरोबर, म्हणजे पहिल्यांदाच अण्णा शेटला एक गिफ्ट दिले एक प्रकारे.
पुढे घ्या. हो, ज्या दिवशी व्यवहार 2 दिवस आधीगर झाला आणि आम्ही बैल पळवताना पळवून घ्यायचं त्या टायमाला आम्हाला हे अण्णा शेटला पहिलाच व्यवहार आणि पहिल्याच मैदानाला अण्णा शेटला ही गिफ्ट बैलांना दिली.
ओके मित्रांनो, बघा खूप छान बैल पळतोय तिकडं आणि इथं पण बैल छान पळणार मित्रांनो. चला, धन्यवाद.